माहीत आहे का की श्रीकृष्णांना बासरी कोणी दिली होती? श्रीकृष्ण आणि बासरीचे अद्भुत रहस्य. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेल की भगवान श्रीकृष्ण कुठेही असले तरी त्यांची बासरी सदैव त्यांच्या सोबतच असते. पण तुम्हाला हे माहीत आहे का की भगवान श्रीकृष्णांना ही बासरी कोणी दिली होती आणि ती त्यांना कशी प्राप्त झाली? तसेच जसे श्रीकृष्ण राधेवर अपार प्रेम करायचे, तसेच ते आपल्या बासरीवरही प्रेम करायचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं UTHINK 24 या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. UTHINK, जिथे विचारांना नवी उडान मिळते. UTHINK 24, जिथे कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे अवतार. जेव्हा पृथ्वीवर अधर्माचा प्रकोप वाढतो तेव्हा भगवान विविध रूप धारण करून पृथ्वीवर अवतार घेतात. द्वापर युगात अधर्माचे प्रमाण खूप वाढले होते आणि म्हणूनच भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण रूपात पृथ्वीवर अवतार घेतला. श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी देवतांनी वेगवेगळी रूपे धारण करून गोकुळात आगमन केले. याच दरम्यान भगवान शंकराच्या मनात विचार आला की मी देखील श्रीकृष्णांना भेटायला जावं, पण त्यांच्यासाठी असे काय घेऊन जाऊ की ते त्यांना अत्यंत प्रिय वाटेल आणि कायम त्यांच्यासोबतच राहील. बासरीची कशी निर्मिती झाली? भगवान शंकरांना आठवण झाली की त्यांच्याकडे ऋषी दाधीचींच्या महाशक्तिशाली हाडांची एक अवशेष आहे. मग त्यांनी विचार केला की जर मी त्या हाडांपासून एक सुंदर बासरी तयार केली तर ती श्रीकृष्णासाठी सर्वोत्तम भेट ठरेल. भगवान शंकरांनी त्या हाडांना घासून आणि कोरून अशी अद्भुत बासरी बनवली की तिच्यासारखी बासरी जगात दुसरी कोणीही बनवू शकत नव्हते. भगवान शंकरांनी श्रीकृष्णांना बासरी दिली. गोकुळात पोहोचल्यावर भगवान शंकरांनी भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेतले. श्रीकृष्ण मंद स्मित करत शंकराकडे पाहत होते. मग शंकरांनी त्यांना बासरी म्हणून भेट दिली. ही बासरी इतकी दिव्य होती की तिच्यात असलेल्या अद्भुत शक्तीमुळे श्रीकृष्णांनी ती सदैव आपल्या सोबत ठेवली. ऋषी दधींच्या महारौरव नरक. गरिबांना त्रास देणारे, त्यांची मालमत्ता लुटणारे आणि त्यांचे नुकसान करणारे लोक या नरकात जातात. येथे त्यांना उकळत्या तेलाच्या कढईत टाकले जाते आणि ते जळत राहतात. तामिस्र नरक. आई-वडिलांचा अनादर करणारे आणि त्यांना त्रास देणारे लोक येथे पाठवले जातात. त्यांना एक अंधाऱ्या खोल खड्ड्यात टाकले जाते, जिथे त्यांना वेदना आणि भीतीचा सामना करावा लागतो. पुनर्जन्म आणि मोक्ष. जेव्हा आत्मा सर्व शिक्षा भोगून मुक्त होतो, तेव्हा यमराज त्यांना पुनर्जन्म देतात. त्याच्या कर्मानुसार त्याला योग्य जीवन मिळते. जे सत्कर्म करतात त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि जे जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होतात. शेवटी एकच सांगते की मृत्यू एक सत्य आहे, पण उत्तम कर्मांनी आपण मोक्ष मिळवू शकतो. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळेल. कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.